पूर्वीपासून मला समाजकार्याची आवड आहे. गोरगरिबांच्या मुलांना पण मदत करावं असं खूप माझी सुप्त इच्छा असताना मला वाघ साहेब भेटले. त्यांनी माझ्या इच्छेला मूर्त रूप दिले. त्यांनी नेहमीच माझ्याशी भेटतात, संपर्कात आहेत. त्यांनी बरेच गोरगरिबांच्या बायका, विधवा बायका यांना बँकेतर्फे त्यांच्या बचत गटामार्फत मदत करतात. त्यांचा संपर्क म्हणजे एक अमृत योग आहे माझ्यासाठी. म्हणून मी पण जे मला मुलांना गर गरिबाच्या देते, कपडे द्यायची इच्छा झाली म्हणून मी एक शंभर ड्रेस लहान मुलांचे देत आहे.
ताई, मनापासून आपले धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, आमचा धर्म काय सांगतो? उजव्या हाताने दान केलेलं डाव्या हाताला कळू देऊ नये. पण हा तेवढा विचार पटत नाही म्हणून असे दानशूर तुमच्यासमोर उभा करण्याचा प्रयत्न करतो मी. खरं तर डॉक्टर साहेबांना म्हणलं तर डॉक्टर साहेब म्हणले की म्हणा का नका, हे दाखवणं चांगलं नसतंय. पण मला असं वाटतं की दानशूरांनी मदत केलेलं हे लोक नव्या पिढीला कळलं तर नवी पिढी निर्माण होऊ शकते. म्हणून बळच डॉक्टर साहेबांना मी उभा केलेला आहे. ही मंडळी, हे दाम्पत्य उमरग्याच्या तालुक्यात कुणाला ओळख नाही असा विषय नाही. दानशूर आहेत, विचार आणि ताकदीने मोठी माणसं आहेत. ती आम्ही सगळे एकत्र काम करत असतो. गेली दहा बारा वर्षापासून थंडी त्या दिवसात इथून रगीचं गटुडं घेऊन मी लोकांच्यापर्यंत पोहोचतो. नवी असतील कपडे, जुनी असतील, माझ्याकडे जवळजवळ उमरगा शहरामध्ये किमान शे पाचशे मित्रपरिवार, तो माझ्या कुटुंबातला परिवार असा समजतो. सर्वजण माझ्यावरती जबाबदारी सोपवतात, ती जबाबदारी घेतो आणि लोकांच्यापर्यंत जातो. खरं तर विचार केला तर मी मी मस्तपैकी विश्वासाचा पोस्ट पोस्टमॅन आहे आणि ती पोस्टमॅन की करायला मला आनंद वाटतो. आज किमान सत्तर ते पंच्याहत्तर हजार किंवा एक लाखाच्या दरम्यानचे शंभर ड्रेस ताईंनी मला दिलेले आहेत, शेवटच्या मुलांसाठी दिलेले आहेत.
ब्लँकेट पण आहेत ना.
ब्लँकेटचं जवळजवळ दोनशे ब्लँकेटचं गाठोडं आत्ता समोर आहे. पण मी म्हणलं की हिवाळ्यामध्ये ती ब्लँकेट घेऊन जाऊ. असं एक लाख दोन तीन लाखाचं साहित्य आज समाज विकास संस्थेकडे ते सोपवत आहेत. मनापासून धन्यवाद. जिथे मन टेकल त्या शेवटच्या लेकरांपर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. नमस्कार. तुम्हीही आमच्यासोबत चला. माझा नंबर सांगतो, एक्क्याण्णव बहात्तर सत्त्याण्णव चोवीस ब्याऐंशी. Thank you.